नमस्कार, मी तेजश्री खाद्यप्रेमी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. मी आज बनवतेय पाच किलो कैरीचं लोणचं. अगदी मस्त असं चटकदार पारंपरिक पद्धतीने बनवणारे. कितीही दिवस ठेवलं तरी हे अजिबात खराब होत नाही, कारण याकरिता मी तुम्हाला भरपूर साऱ्या टिप्स देणार आहे. यापूर्वी आपण कैरीचं गोड लोणचं बघितलं होतं, त्याला तुम्ही भरघोस असा प्रतिसाद दिला, भरपूर जणांनी करूनही बघितलं, त्यामुळेच ठरवलं यावर्षी थोडंसं वेगळ्या पद्धतीने हे लोणचं बनवूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. वर्ष ते दोन वर्ष टिकणार आहे कैरीचं लोणचं बनवण्याकरिता मी या ठिकाणी पाच किलो गावरान कैरी घेतलेली आहे. अगदी छान अशी पक्की झालेली कैरी आहे, यामध्ये कोय आहे, या स्वरूपाची कैरी आपल्याला घ्यायची. आता या कैऱ्या मी काल मार्केटमधून आणल्या होत्या, त्या रात्रभर अशा पद्धतीने पाण्यामध्ये भिजत ठेवल्या. असं केलं की कैरी लवकर नरम पडत नाही
आणि सोबतच ती फोडायला देखील सोपी पडते. आता या कैऱ्या पहिले आपल्याला स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायच्या आहेत. याला अजिबात पाण्याचा अंश राहू द्यायचा नाहीये. छान अशा कोरड्या होऊस्तोवर पुसून घेऊयात आणि नंतर याचा देठाचा भाग थोडासा कट करून या छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कापून घेऊयात. बघा या पद्धतीने या कैऱ्या कट करणं थोडंसं कठीण जातं, त्यामुळे मी माझ्या मिस्टरांची मदत घेतली होती. आता ही फोडल्यानंतर बघा यामध्ये कोय तर आहे, परंतु कैरी अजिबात पिवळी झालेली नाहीये, छान अशी पांढरी शुभ्र आहे. सोबतच खूपच छान असा यामध्ये दळ देखील आहे. अशी कैरी घेतली की याचं लोणचं देखील चविष्ट तयार होतं आणि जास्त काळापर्यंत याचा रंग देखील टिकून राहतो. या कैऱ्यांच्या आतमध्ये कोय ही जास्तच पक्की झालेली असते, त्यामुळे आपल्याला अशाच पद्धतीचा अडकित्ता लागतो. चाकूने हे कापणं तेवढं सहज सोपं पडत नाही. आता या फोडी आपल्याला हव्या त्या आकारांमध्ये कट करून घेऊयात. तर बघा या पद्धतीने संपूर्ण कैरी फोडून झाली आहे. आता ही आपण साफ करून घेऊयात. त्याकरिता स्वच्छ कोरडा एखादा नॅपकिन घ्यायचा आहे आणि त्याच्या मदतीने या साफ करायच्या आहेत. यामध्ये पांढरी बी असते, सोबतच कोयीला एक पातळ पापुद्रा असतो, तो आपल्याला काढून टाकायचा आहे आणि थोडाफार जर फोडींना कचरा लागलेला असेल तर तो देखील काढून टाकायचा आहे. या फोडी व्यवस्थित स्वच्छ झाल्या की त्या आपल्याला मसाला होईपर्यंत आणि तो मसाला थंड होईपर्यंत फोडी सुकवून घ्यायच्या आहेत. साधारणतः चार ते पाच तास याकरिता लागतात. यापेक्षा जास्त वेळापर्यंत फोडी सुकवू नका. असं केलं तर आपल्या कैरीच्या फोडी सॉफ्ट राहत नाही, थोड्याशा वातडल्यासारख्या होतात. आता मसाला बनवून घेऊयात. त्याकरिता एक कढाई गॅसवर ठेवली आहे. यामध्ये टाकूयात एक तोळा म्हणजेच दहा ग्रॅम लवंग, दहा ग्रॅम काळी मिरी, चौदा ते पंधरा इलायची, एक टेबलस्पून म्हणजे साधारणतः पाच ते सहा ग्रॅम मेथ्या, पन्नास ग्रॅम म्हणजे साधारणतः एक वरणाची अर्धी वाटी भरून कच्ची बडीशोप. संपूर्ण साहित्य आपल्याला एकदम कमी गॅसवर फक्त गरम होईपर्यंत भाजून घ्यायचंय. जास्तही भाजू नका, यामुळे यातील सुगंध निघून जाईल. साहित्य गरम केल्यामुळे यातील मॉइश्चर कमी होतं, साहित्य कुरकुरीत होतं आणि ते दळायला देखील सोपं पडतं. आता हे संपूर्ण साहित्य थंड करून घेऊयात आणि नंतर मिक्सरला दळून घेऊयात. तोपर्यंत आपल्याला लागणारं इतर साहित्य घेऊयात. तीनशे ग्रॅम घेतली आहे मोहरीची डाळ. साधारणतः आपण घरामध्ये रेग्युलरली वरणासाठी जी वाटी वापरतो त्याच्याने अडीच वाटी, तीच वाटी मी संपूर्ण साहित्य मोजण्याकरिता घेत आहे. शंभर ग्रॅम धना पावडर साधारणतः एक वाटी, दोनशे ग्रॅम लाल तिखट. तर लाल तिखट माझं जास्त तिखट नाहीये म्हणून दोन वाटी घेतीये. तुमचं तिखट जर गावरान मिरचीचं असेल तर थोडं कमी घ्या, साधारणतः दीडशेच ग्रॅम घ्या. रंग छान येण्याकरिता घेऊयात कश्मीरी लाल तिखट. वजनी प्रमाणात पन्नास ग्रॅम म्हणजेच अर्धा वाटी आहे. शंभर ग्रॅम म्हणजेच एक वाटी हळद. हळद, तेल, मीठ हे तीनही पदार्थ लोणचं टिकवण्याचं काम करतं, प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, त्यामुळे ते योग्यच प्रमाणात घ्या. आता हे थंड झालेले मसाले मिक्सरला दळून घेऊयात. याची एकदम बारीक स्वरूपाची पावडर बनवून घेऊयात. हे अगदी हलकेसे भाजून घेतलेले असल्यामुळे पटकन दळले जातात, यामध्ये अजिबात मॉइश्चरही नाहीये, त्यामुळे लोणचं देखील जास्त काळापर्यंत टिकेल. दहा ग्रॅम हिंग घेतलाय, खडा हिंग आहे, याचा सुगंध जास्त असतो त्यामुळे एवढाच घेतलाय, यापेक्षा जास्त घेऊ नका. तर बघा या स्वरूपाची याची पावडर तयार झाली आहे. आता ही देखील याच परातीमध्ये एका साईडला काढून घेऊयात. सोबतच घेऊयात दहा ग्रॅम कलोंजी. हा एक थंड पदार्थ आहे, यामुळे लोणचं जास्त काळापर्यंत टिकण्यासाठी मदत होते, याला बुरशी येत नाही. सोबतच यामध्ये अँटीऑक्सिडंटचं प्रमाणही जास्त असतं. बऱ्याचदा पावसाळ्यामध्ये लोणच्याला बुरशी येते, तर असं कलोंजी घातल्यामुळे होणार नाही. त्यामुळे तुम्ही देखील साधारणतः एक चमचा कलोंजी लोणच्यामध्ये आवर्जून वापरा. सोबतच घेऊया दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजेच एक वाटी अर्धवट ठेचलेला लसूण. हवं असल्यास तुम्ही मिक्सरलाही दळून पेस्ट करून घेऊ शकता. आता आपण तेल गरम करून घेऊयात. त्याकरिता गॅसवर एक कढाई गरम व्हायला ठेवली आहे. यामध्ये टाकूया दीड लिटर तेल. या ठिकाणी तुम्ही कोणत्याही प्रकारचं म्हणजेच रिफाईंड किंवा कच्चं तेल घेऊ शकता. मी सूर्यफुलाचं रिफाईंड ऑइल घेतलंय. आता हे आपल्याला एकदम कडकडीत गरम करून घ्यायचंय, ते कितपत ते तुम्हाला दाखवते. तर बघा तेल जरा वेळात आपलं छान असं कडकडीत गरम झालंय. यामध्ये एक लसूण पाकळी टाकून बघायची. जरा वेळातच ती लगेचच तेलावर वरती तरंगायला लागली आणि सोबतच काही सेकंदांमध्ये लाल झाली. त्यावेळेला समजायचे आपलं तेल अगदी छान असं कडकडीत गरम झालंय. हे कडकडीत गरम तेल आपल्याला लगेचच या मसाल्यांवर टाकायचंय. त्यामुळे हे काम करत असताना अगदी काळजीपूर्वक करायचंय.
कारण तेल खूपच कडकडीत गरम आहे. सुरुवातीला पळीने हे तेल आपण या लसणावर टाकूयात, कारण लसूण आपण या ठिकाणी कच्चाच घेतलेला आहे, तो थोडासा शिजला जायला हवा, त्यामुळे यावरच पहिले आपल्याला तेल टाकायचंय. हे संपूर्ण लोणचं घालत असताना आपल्याला एक महत्त्वाची टिप्स लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे संपूर्ण वस्तू घेत असताना यामध्ये अजिबात पाण्याचा अंश जाऊ द्यायचा नाहीये किंवा कोणतंही भांडं अजिबात ओलसर वापरायचं नाहीये, अगदी छान असं कोरडं असावं, यामुळे लोणचं जास्त काळापर्यंत टिकेल. लसणावर तेल टाकून झाल्यानंतर इतरही साहित्यांवर आपण थोडं थोडंसं तेल टाकून घेऊयात. आता संपूर्ण मसाले चमच्यानेच व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात, म्हणजे ते एकसारखे भाजले जातील, यामध्ये अजिबात कच्चेपणा राहणार नाही. संपूर्ण साहित्य व्यवस्थित मिक्स करून झालंय. आता टाकूयात पाचशे ग्रॅम म्हणजेच दीड वाटीपेक्षा थोडंसं जास्त मीठ. मिठाचा जर तुम्हाला अंदाज येत नसेल, वाटीने मीठ घालत असाल तर संपूर्ण साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्या, थोडंसं टेस्ट करून बघा आणि नंतर पुन्हा एकदा मीठ घालू शकता. असं केल्यामुळे तुमचा अंदाजही चुकणार नाही. तर बघा मीठही व्यवस्थित मिक्स करून झालंय. आता हे आपल्याला एकदम छान असं थंड करून घ्यायचंय. त्याकरिता परत फॅन खाली ठेवू शकता आणि सोबतच या पद्धतीने अधूनमधून व्यवस्थित हलवून देऊ शकता, यामुळे मसाला लवकर थंड होईल. महत्त्वाची टिप्स म्हणजे आपल्याला हा मसाला अगदी छान असा थंड झाल्यावरच लोणच्यामध्ये मिक्स करायचा आहे. जर हे गरम असतानाच तुम्ही लोणच्याच्या फोडी यामध्ये मिक्स केल्या तर त्या घामाळतील, यामध्ये एका प्रकारची वाफ तयार होईल आणि आपलं लोणच्याला लवकर बुरशी येईल किंवा लवकर ते खराब होईल. तर बघा इकडे आपल्या या फोडी देखील छान अशा कोरड्या झालेल्या आहेत, पण अतिही जास्त प्रमाणामध्ये सुकलेल्या नाहीयेत. सेम याच पद्धतीने आपल्याला या फोडी सुकवून घ्यायच्या आहेत. अति जास्त प्रमाणात सुकवू नका आणि जास्तच ओलसरही नसाव्यात. आता या फोडी एका ठिकाणी गोळा करून घेऊयात आणि एखाद्या मोठ्या पसरट आकाराच्या टोपामध्ये टाकून घेऊयात, जेणेकरून यामध्ये आपल्याला लोणचं मिक्स करायला सोपं पडेल. इकडे आपला हा लोणच्याचा मसाला किंवा खार हा देखील थंड झालेला आहे. या पद्धतीने यामध्ये बोट बुडवून बघायचं, अगदी छान असं थंड लागतंय, अजिबात उष्णता हाताला जाणवत नाहीये. त्याच वेळेला हा मी या लोणच्याच्या फोडींमध्ये ओतते. बऱ्याच जणांना चटपटीत फ्लेवरचं म्हणजेच थोडंसं आंबट गोड चवीचं लोणचं आवडतं, त्यांच्याकरिता मी रेसिपी अगोदरच म्हणजेच मागील वर्षी शेअर केली आहे. ती जर रेसिपी तुम्ही बघितली नसेल तर त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता किंवा चॅनलवर जाऊन बघितलं तरी देखील चालणार आहे.
ते देखील लोणचं या लोणच्याप्रमाणेच खूपच जास्त चविष्ट तयार होतं. आता संपूर्ण फोडी या मसाल्यांमध्ये व्यवस्थित अशा मिक्स करून घेऊयात. बघा रंग किती छान आलेला आहे आणि मसाला देखील अगदी परफेक्ट झालेला आहे. संपूर्ण फोडींना छान असं कोटिंग झालंय. आता हे भांडं आपल्याला या पद्धतीने एखाद्या कपड्याने बांधून ठेवायचंय आणि थोडंसं हवेशीर सोबतच थंडावा राहील अशा ठिकाणी ठेवायचं. यामुळे लोणचं जास्त काळापर्यंत टिकेल आणि व्यवस्थित मुरेल देखील. हे लोणचं घालून मला तीन दिवस झाले आहे आणि तीन दिवस मी सतत दिवसातून दोन वेळेला हलवून द्यायचे, म्हणजे चमच्याने व्यवस्थित मिक्स करून द्यायचे. आता तिसऱ्या दिवशी तुम्हाला हे खोलून दाखवतीये. बघा काय मस्त याला तेल सुटलेलं आहे, रंग देखील खूपच जबरदस्त आलाय. पुन्हा एकदा छान असं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तयार झालेलं लोणचं तुम्ही अशा पद्धतीच्या एखाद्या चिनी मातीच्या बरणीत किंवा मग काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवू शकता. पण लक्षात घ्या, ही बरणी व्यवस्थित सुकलेली असावी, अगदी छान अशी कोरडी असावी आणि एक पूर्ण दिवस आपल्याला ही उन्हात ठेवून घ्यायची आहे. आणि सोबतच लोणचं घातल्यानंतर साधारणतः सात ते आठ दिवस हे सतत हलवत देखील राहायचं आहे. चमच्याने खालीवर करून द्यायचं. असं केल्यामुळे लोणचं जास्त काळापर्यंत टिकतं, ते अजिबात खराब होत नाही. जर मी दिलेल्या संपूर्ण टिप्स व्यवस्थित वापरले असतील तर लोणचं तुमचं वर्षभरच काय अगदी पाच वर्ष देखील असून असंच राहील. याचा रंग देखील अजिबात बदलणार नाही. याकरिता मी व्हिडिओच्या शेवटी एक खास टिप्स दिलेली आहे. अगदी छान असं चटकदार, चटपटीत आणि रंग देखील अगदी परफेक्ट असा आपल्या या लोणच्याला आलेला आहे. फक्त हे लोणचं जास्त काळापर्यंत टिकण्याकरिता काही महत्त्वाच्या टिप्स लक्षात ठेवायच्यात. त्या म्हणजे यामध्ये अजिबात पाण्याचा अंश किंवा खरकट्या अन्नाचा अंश जाऊ द्यायचा नाहीये. हे लोणचं साधारणतः सात ते आठ दिवसांपर्यंत अधूनमधून हलवून द्यायचं. यामुळे लोणचं जास्त काळापर्यंत टिकतं.
जर तुम्ही मी सांगितलेल्या संपूर्ण टिप्स फॉलो केल्या, नीट ऐकल्या असतील, लक्षात ठेवल्या असतील तर तुमचं लोणचं वर्षभर काय अगदी पाच वर्ष देखील जसून तसंच राहणार ही माझी खात्री आहे. कारण या लोणच्यामध्ये मी भरपूर साऱ्या अशा टिप्स दिलेल्या आहेत ज्या यापूर्वी तुम्ही कधी ऐकलेही नसतील. आता भरपूर जणांना लोणचं हे नवीन जोपर्यंत असतं ना तोपर्यंतच खायला आवडतं, जास्त मुरलेलं लोणचं खायला आवडत नाही. अशांकरता देखील माझ्याकडे खास टिप्स आहे. त्यांनी हे लोणचं पंधरा दिवस वर ठेवायचे, व्यवस्थित असं मुरू द्यायचं आहे. मग नंतर त्यातील जेवढं तुम्हाला लोणचं आत्ता सध्याला खायचं आहे तेवढंच वर ठेवा आणि शिल्लक राहिलेलं लोणचं फ्रीजमध्ये ठेवून द्या. असं केल्यामुळे फ्रीजमध्ये ठेवलेल्या लोणच्याचा रंगही बदलत नाही, चवही बदलत नाही आणि ते अगदी ताजंच वर्ष ते दोन वर्ष राहतं. त्यामुळे तुम्हाला कधीही ताजं लोणचं खावंसं वाटलं तर ते लोणचं तुम्ही खाऊ शकता. तर तुम्हाला आजची ही लोणच्याची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.